हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविताच किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त असा झटपट होणारा पातळ पोह्यांचा चिवडा, अगदी करायला सोपा आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि ते पोहे गाळून घेतलेले आहेत, पातळ पोहे, आणि आपण ह्या कढईमध्ये हलकेसे गरम करून घेणार आहोत. तर आपल्याला फक्त 2-3 मिनटं गरम करून घ्यायचे, जास्त गरम करून नाही घ्यायचे. तर बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि शेअर नक्की करा. तर आता बघू शकता इथं मी हलक्याशा हाताने थोडंसं वरवर गरम करून घेते. बघू शकता आपले एकदम क्रिस्पी होईपर्यंत 2 ते 3 मिनटात छान असे होऊन जातात. आणि जर तुम्हाला भाजणं शक्य नसेल तर तुम्ही उन्हातही ठेवू शकता, कडक ऊन असेल तुमच्याकडे तर. बघू शकता आता इथे मी हे अर्धा किलोचं प्रमाण आहे, तर छान असे भाजून घेतले, एकदम असे हातावर क्रिस्पी लागतात. तर इथे आता आपण छान असं त्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला इथे मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे छान असे क्रिस्पी तळून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मित्रमैत्रिणींनो बघू शकता आपल्याला लालसर हलकेसे तळून घ्यायचे शेंगदाणे, कारण चिवड्यामध्ये शेंगदाणे खूप छान लागतात. यात आपण काजू पण घालणार आहोत. आता इथे मी शेंगदाणे छान तळून घेतलेले आहेत म्हणून मी शेंगदाण्याचं प्रमाण कमी घेतले. तर इथे मी काजूचा तुकडा घेतला आहे, तर का म्हणजे तुकडे करून घेतले. तर बघू शकता खूप छान असं आपल्याला हलकंसं काजू भाजून घ्यायचं, जास्त काळपट करायचं नाही आहे, लालसर. आता बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपल्याला थोडंसं मक्कीचा पोह्यांचा चिवडा घेतला आहे मी, तर तो पण तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही. माझ्या मुलांना आवडतो म्हणून मग मी तो घालते. तर इथे आता आपण तो पण छान असा तळून घेणार आहोत. तर आता इथे आपलं तळून झाल्यानंतर इथे खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे काप, ते पण आपल्याला थोडेसे लालसर करून घ्यायचे, छान असे भाजून घ्यायचे तेलामध्ये. आणि बघू शकता आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते पण आपल्याला त्या कढईमध्ये. आता खोबऱ्याचे काप तळून झाल्यानंतर मग आपण इथे हिरवी मिरची तळून घेणार आहोत. हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर घाला, त्याच्याऐवजी पण हिरवी मिरचीची चव खूप छान लागते आणि ह्या चिवड्यामध्ये हिरवी मिरचीच छान लागते, त्याच्यामुळे मग हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घाला. आता हिरवी मिरची छान फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. तर कढीपत्ता पण आपल्याला हलकासा छान असा रोस्ट करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपलं हे मिरची आणि कढीपत्ता छान असं फ्राय झालेले आहे, तर आपण तेही त्या कढईमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपलं सगळं सर्व छान तळून झालेलं आहे. आता इथे आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी जिरं घेतलेलं आहे, जिरं घालून घेतलं आहे. तेल आपलं गरमच झालेलं आहे, त्याच्यामुळे मग काही प्रॉब्लेम नाही. आता थोडंसं हिंग पावडर घेतली. तर हिंग पावडरनंतर आपल्याला फक्त थोडीशी हळद घालायची आहे, कारण आपण हिरवी मिरची घालतो आहे, त्याच्यामुळे मग दुसरं मसाले वगैरे काही आपल्याला ॲड करायचे नाही. आणि इथे नुसतं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून द्यायचं आहे. तर इथे मी गॅस बंद करून दिलेला आहे आणि मिश्रण छान आणि आपल्याला हे पोहेंमध्ये लगेचच घालून घ्यायचं आहे गरम गरम, कारण हा मसाला पूर्ण पोहेंना छान लागतो आणि त्या मसाल्यामुळे आपले पोहेंचा चिवडा खूप सुंदर होतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. तर आता इथे मी हलक्याशा हाताने मिक्स करून घेणार आहे. एकदम असं आपल्याला प्रेशर देऊन पण जोरात नाही करायचं आहे, आपल्याला हलक्या हाताने हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे, कारण हे पातळ पोहे एकदम असे क्रिस्पी असतात ना, लगेच तुटतात ते. तर आपल्याला चिवडा पण व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि आपला आणि मसाला पण छान लागायला पाहिजे. तर इथे मी त्या कढईमध्येच थोडेसे मुरमुरे गरम करून घेतले आणि ते पण घातले, कारण मुरमुरे ह्या चिवड्यामध्ये खूप छान लागतात पण आणि दिसतात पण. तर बघू शकता आपला पातळ पोह्यांचा चिवडा किती सुंदर झालेला आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर नक्की करा.